Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, तुमचे परमभाग्य म्हणून तुमच्यासमोर आज श्रीपाद प्रभूंचा अध्याय आला आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर न वगळता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. श्रीपाद प्रभू म्हणतात, श्री चरित्रामृत हा केवळ एक ग्रंथ आहे असे मानू नये. हा एक सजीव असा महाचैतन्याचा प्रवाह आहे. तुम्ही याचे पारायण करीत असताना यातील प्रत्येक अक्षरातील शक्ती माझ्या चैतन्यात प्रवाहित होते. तुमच्या न कळत माझ्याशी भावसंबंध घडतो. यामुळे तुमच्या धर्मबद्ध अशा सर्व इच्छा माझ्या कृपेने पूर्ण होतात. म्हणून न वगळता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. हा अध्याय ऐकल्याने तुमच्याकडे दुर्दैव आणणाऱ्या वाईट शक्तींचा नाश होतो. म्हणून न वगळता अध्याय ऐका. अध्याय चाळीस, श्रीपाद प्रभूंचे गोकर्ण क्षेत्रातून दिव्य लोकात प्रयाण. नेपाळ देशात हनुमंताबरोबर दिव्य लीला केल्यानंतर श्रीपाद प्रभू द्रोणागिरी नावाच्या संजीवनी पर्वतावर गेले. काही दिवस तेथील ऋषीमुनींच्या समुदायात आनंदात राहिले. तेथे असलेल्या महायोग्यांना अनुग्रह देऊन कृतार्थ केले. तेथून ते कल्की अवतार ज्या गावी होणार आहे त्या गावी गेले. तो प्रदेश महायोग्यांनी सुद्धा पाहिलेला नव्हता. हिमालयात हजारो वर्षापासून तपश्चर्या करणारे महापुरुष या ग्रामात आहेत. या या संबळ गावातील स्फटिक पर्वतावरील शुद्ध जल श्री प्रभूंनी प्राशन केले. ते जल पिणाऱ्यांचे वय वाढत नाही असे या जलाचे महत्त्व आहे. यामुळे श्रीपादांचे वय सोळा वर्षाच्या कुमारासारखेच राहिले. त्यांच्या वयानुसार कोणताच बदल झाला नाही. यानंतर श्रीपाद प्रभू अनेक दिव्य स्थानांना भेट देत साधकांना, भक्तांना, महापुरुषांना अनुग्रह देत गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्रास येऊन पोचले. या क्षेत्रात प्रभू तीन वर्षे राहिले. या पुण्यक्षेत्रात त्यांनी अनेक अगम्य लीलांचे प्रदर्शन केले. गोकर्ण क्षेत्रातून निघून प्रभू श्रीशैल क्षेत्री आले. श्री बापन्नाचार्युलूंनी येथे एक महायज्ञ केला होता. याचे फळस्वरूप श्री मल्लिका अर्जुनाच्या लिंगामध्ये सूर्यमंडळातून शक्तिपात झाला होता. येथूनच श्रीपाद प्रभू योग मार्गाने महाअग्नी गोळासारखे लाल तप्त होऊन सूर्यमंडळात गेले.
तेथून ते ध्रुव नक्षत्रातून, सप्तऋषी मंडळातून, आद्रा नक्षत्रातून फिरून चार महिन्यानंतर श्री शैल्यास परत आले. त्यांच्याबरोबर त्या नक्षत्रावर वास्तव्य करणारे महर्षी अत्यंत नूतन असा योग शिकण्यासाठी आले होते. श्री शैल्यामधील सिद्ध पुरुषांची, ऋषींची श्रीपाद प्रभूंनी एक सभा बोलून सर्व ऋषींना, दुसऱ्या ग्रहावरून आलेल्या महर्षींना त्या नूतन महायोगांचा, सिद्धांत योगाचा बोध केला. त्या बोधाने सर्व ऋषी मुनिगण अत्यंत आनंदित झाले. या ज्ञानमृत प्राशनानंतर आर्द्र नक्षत्रातील ऋषी स्वस्थानी परतले. श्रीपाद प्रभू श्री शैल्याहून काही दिवसांनंतर कुरुकट्टीस या पवित्र क्षेत्री येऊन पोहोचले. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. अध्याय चाळीस समाप्त. अध्याय एक्केचाळीस. श्रीपाद प्रभूंच्या भक्ताचे कुरुकट्टीस प्रयाण. श्रीपाद प्रभूंचे माता पिता सुमती महाराणी आणि अप्पलराज शर्मा आपल्या पुत्राच्या भेटीची अत्यंत उत्सुकतेने प्रतीक्षा करत होते. नृसिंह वर्माच्या धर्मपत्नीने कुरुगट्टीस जाऊन श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेण्याचा संकल्पच केला होता. या संदर्भात त्यांनी श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी आणि श्री बापन्नाचार्युलू यांच्याबरोबर चर्चा केली. या सर्व मंडळींनी अठरा घोडागाड्या ठरविल्या. त्यात बसून सामानासह एका शुभदिनी प्राप्तकाळीच सर्वांनी प्रयाण केले. पिटिकापुरम ते कुरुकट्टी हे अंतर बरेच असल्याने प्रवासात कित्येक दिवस लागणार होते. सुमती महाराणीस आपल्या लाडक्या पुत्राचे मुख हे केव्हा पाहीन असे झाले होते. त्याच्या आठवणीने त्या मातेच्या डोळ्यात पाणी तरळले. सर्वांनी तिला आता आपण श्रीपादांना लवकरच भेटणार आहोत ना, असे सांगून तिचे समाधान केले. सर्व अंतर्यामी असलेले त्रिकालदर्शी श्रीपाद प्रभूंना बसल्या ठिकाणी पिटिकापुरमहून येणारी मंडळी घोडागाडीसह दिसत होती. प्राप्तकाळी निघालेल्या गाड्या दुपारच्या बारा वाजेपर्यंत चालतच होत्या. अचानक एक अद्भुत घटना घडली. गाडी वाहनासह सर्व मंडळींना एकदम मूर्छा असल्यासारखे झाले. त्या सर्वांना आपल्या गाड्या आकाश मार्गाने जात असल्यासारखा भास झाला. थोड्या वेळाने ती मूर्छा गेल्यावर त्यांनी बाहेर पाहिले तेव्हा त्यांना एका अनोळखी प्रांतात असल्याचे जाणवले. गाडीवानाने खाली उतरून ते कोणते गाव आहे ते एका वाटसरूस विचारले. तो वाटसरू म्हणाला, महाराज, हे पंचदेव पहाड गाव आहे. आज गुरुवार असल्याने आम्ही श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेलो होतो.
त्या महाप्रभूंनी दर्शनास आलेल्या प्रत्येक भक्ताला क्षेम कुशल विचारून त्यांच्या आधी व्याधी दूर केल्या. दर्शनास आलेल्या सर्व भक्तांसाठी भोजनाची उत्तम व्यवस्था होती असे सांगून तो वाटसरू आपल्या मार्गाने निघून गेला. पिठिकापुरमहून सकाळी निघालेल्या गाड्या दुपारचे साडेबारा वाजेपर्यंत पंचदेव पहाड या स्थानापर्यंत कशा येऊन पोचल्या याचे सर्वांनाच आश्चर्य वाटत होते. सर्वजण नावेत बसून नदी ओलांडून कुरुकट्टीस येऊन पोचले. हे स्वप्न आहे का वास्तुस्थिती याचाच त्यांना भ्रम पडला होता, परंतु ती वस्तुस्थितीच होती. सर्वजण श्रीपाद प्रभूंच्या दरबारात गेले. सुमती मातेने मोठ्या प्रेमाने श्रीपाद प्रभूंना आपल्या हृदयाशी धरले. तिच्या नयनातून आनंद अश्रू ओघळत होते. ते श्रीपाद प्रभूंच्या पाठीवर पडत होते. श्रीपाद प्रभू म्हणाले, आई, तू निर्गुण निराकार असलेल्या परतत्वाच्या मुलाची माता आहेस. तू अनुसया मातेप्रमाणे पवित्र तर शिरोमणी आहेस. असे म्हणून प्रभूंनी मातेचे अश्रू पुसले. श्रीपाद प्रभू बापन्नाचार्युलूंना म्हणाले, आजोबा, तुम्ही श्रीशैलावर एक महान यज्ञ करून सूर्यमंडळातील तेज शक्तिपातद्वारा आकर्षित केले होते. तसेच मी अवतार घ्यावा म्हणून भरद्वाज मुनींनी अत्यंत आर्त भावनेने प्रार्थना केली होती. त्यांना दिलेल्या वचनाच्या पूर्ततेसाठी मी हा अवतार धारण केला आहे. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आजोबा, तुम्ही पूर्वी लाभादी महर्षी नंद भास्कराचार्य या रूपात असताना मी प्रत्येक वेळी तुमच्यावर कृपा केली. आता बाप्पनाचार्युलूच्या रूपात आलात आहात आणि मी श्रीपाद श्री वल्लभाच्या रूपात भावविभोर होऊन आलो आहे. यात आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही. यानंतर श्रीपाद प्रभू श्री व्यंकटप्पा श्रेष्ठी यांच्याकडे वळून म्हणाले, आजोबा, मी पूर्ण प्रत असून प्रत्येकाच्या कर्मधर्माप्रमाणेच त्यांचे त्यांना फळ देत असतो. माझ्यातून निघालेला लहानसा किरण सुद्धा पृथ्वी सहन करू शकत नाही. थोडीशी कुंडलिनी शक्ती गजात गेली तरी ती तुम्ही सहन करू शकत नाही. त्यामुळे मी माझ्याच मायेमध्ये स्वतःला सुरक्षित ठेवतो. जेव्हा गरज पडेल तेव्हा मी असाधारण कार्य करू शकतो. मी करू शकणार नाही असे कोणतेच कार्य नाही. तुम्हा सर्वांना पिठिकापुरमहून इतक्या थोड्या वेळात पंचदेव पहाड ग्रामापर्यंत आणण्यामागे मी दत्तप्रभूच आहे हे तुम्हास कळावे हाच उद्देश होता. श्रीपाद प्रभूंच्या आजी म्हणाल्या, अरे बाळा, तुझा थाटामाटात साजरा केलेला विवाह सोहळा पाहण्यासाठी आमचे डोळे आतुर झाले आहेत.
तुझ्या कपाळावर लग्नाचा टिळा लावून मुंडावळा बांधलेला, सर्व शृंगाराने नटलेला नवरदेव आम्हास पाहायचा आहे. श्रीपाद म्हणाले, आजी, अवश्य तुमच्या इच्छा पूर्ण होतील. मी कल्की अवतारात शंभळ गावात जन्म घेईन. यावेळी पद्मावती नावाच्या अनघा लक्ष्मी बरोबर विवाह करीन, परंतु यासाठी काही काळ लागेल. तुमची इच्छा मात्र अवश्य पूर्ण करीन. यानंतर व्यंकट सुब्बम्मा श्रीपाद प्रभूंना म्हणाली, हे कान्हा, माझ्या हाताने दूध, दही, साय, लोणी खाऊन खूप दिवस झाले. माझ्या हाताने खाऊ घालण्याची तीव्र इच्छा आहे. श्रीपाद म्हणाले, आजी, तू अवश्य खाऊ घाल. मला आपल्या हाताने खाण्याचा कंटाळा आला आहे. तुम्ही पिठिकापुरमहून येताना दूध, दही, लोणी आणणार असे मला कळले होते. एवढ्या लांबच्या प्रवासात ते चांगले राहावे म्हणून तुमच्या वात्सल्य प्रेमाने बंदित होऊन अशी लीला केली की ते जसेच्या तसे राहावे यासाठी मी किती कष्ट सहन केलेत म्हणून सांगू. इतक्या दुरून अठरा घोडागाड्यांना पंचदेव पहाडपर्यंत आणणे सामान्य आहे का? माझे सारे अंग ठणकत आहे. माझ्या हातावर किती वळ उमटले हे बघ. खरोखरी श्रीपाद प्रभूंच्या हातावर फोड आले होते. व्यंकट सुब्बम्माने अत्यंत मृदूपणे श्रीपाद प्रभूंच्या हातांना लोणी लावले आणि अंगास गरम पाण्याचा शेक दिला. खरोखरी श्रीपाद प्रभूंच्या लीला मोठ्या अगम्य होत्या. यानंतर राजम्मा म्हणाली, हे कृष्णा, हे कृष्णा, तुझा आवडता हलवा करून तो चांदीच्या पात्रात घालून आणला आहे. तू जवळ ये, तुला खाऊ घालते. श्रीपाद प्रभूंच्या तीन आजींनी मिळून त्यांना तो अतिमधुर हलवा खाऊ घातला, परंतु त्या पात्रातील हलवा संपतच नव्हता. नंतर श्रीपाद प्रभूंनी स्वतः आपल्या हाताने तो हलवा बहिणी, बंधू, मेहुण्यांना खाऊ घातला. सर्वांनी खाल्यानंतर राहिलेला हलवा गाडीवान आणि घोड्यांना देण्यास सांगितले. यानंतर अप्पलराज शर्मा म्हणाले, बाळा, तू दत्तप्रभू असल्याचे न कळल्यामुळे आमच्या हातून न कळत झालेल्या अपराधांची क्षमा कर. तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले, तात, आपण माझे पिता आहात. पित्यास पुत्राने क्षमा करावयाची असते काय? तुम्ही मला पूर्वीप्रमाणेच आपला मुलगा समजून वात्सल्य अमृताचा सतत वर्षाव करावा, तसेच माझ्या अभ्युदयाची आकांक्षा करा. यावेळी श्री व्यंकवाधांनी आणि त्यांच्या धर्मपत्नींच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या.
त्या पाहून श्रीपाद प्रभू म्हणाले, मामा, आपले बंधन शाश्वत रूपाचे आहे. मी केवळ तुमचाच जावई आहे असे नाही, तर तुमच्या वंशातील जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीचा मी जावईच आहे. मी माझ्या दिव्य लीलांनी तुम्हाला सुखवतीत जाईन. कल्की अवताराच्या वेळी पद्मावती देवीचा वधू स्वरूपात स्वीकार करून तुमची मनोकामना पूर्ण करीन. सुमती महाराणीचे दुःख दूर करीन. तिचा लाडका पुत्र सर्व पुत्राप्रमाणे नवरदेवाच्या स्वरूपात नटलेला न पाहता एका यतीच्या रूपात वैराग्य धारण केलेला पाहून ती दुखी झालेली आहे. नंतर श्रीपाद आपल्या मातेकडे वळून म्हणाले, आई, तू आणि अनुसया माता मला वेगळ्या वाटतच नाहीत. तुम्हा दोघींच्या मनोकामना मी कल्की अवतारात पूर्ण करीन. आई, तुझ्या गर्भातून जन्म घेतल्याने मी केवढा महान झालो. तुझ्या वात्सल्य अमृतानेच माझे भरणपोषण झाले. माझी बहीण वासावीने केवढे महान कार्य केले ते पाहिलेस ना? मला भूक लागली असताना माझे लहान बालकात रूपांतर करून अनुसया मातेजवळ दुग्धपान करण्यास पाठविले. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, भविष्य काळात माझा दरबार पक्क्या इमारतीत परिवर्तित होईल. त्यात गोधन सुद्धा असेल. त्यात माझ्या कित्येक लीला प्रदर्शित होतील. हा माझ्या डोळ्यांनी पाहिलेला भविष्य काळातील अनुभव आहे. एवढेच बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. तेथे जमलेल्या पिठिकापुरमहून आलेल्या सर्व भाविकांना गाढ निद्रा लागली. थोड्या वेळातच ते सर्व अदृश्य झाले. त्यावेळी आश्चर्याने पाहत असलेल्या शंकर भटात श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या सानिध्यात कोणतीही राक्षसी माया कार्य करू शकत नाही. मी त्या सर्वांना सुरक्षित रीतीने पिठिकापुरमहून नेऊन पोचवले आहे. ही एक महान अनुभूती होती. मला जे ज्या भावनेने भजतात त्याच भावनेने मी त्यांचे रक्षण करतो. हे माझे व्रतच आहे. एवढे बोलून श्रीपाद प्रभू ध्यानस्थ झाले. श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. अध्याय एक्केचाळीस समाप्त. हे अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो. हे अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.